नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण ब्लाऊजची मापे अंगावरून कशी घ्यावीत हे पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग आज आपण ब्लाऊजची मापे अंगावरून कशी घ्यावीत व ती कोणती ते पाहूयात. पूर्ण उंची, छाती, पुढचा गळा, मागचा गळा, कमर घेर, बाही, लांबी, दंडघेर, शोल्डर, मुंढा, मुंढा खोली. जेव्हा ब्लाऊज शिवायला येतो तेव्हा हे ब्लाऊज आपण मापं घेतो त्या टायमाला आपण ब्लाऊजची मापं लिहिताना विसरून जातो. त्यामुळे हे वहीमध्ये पहिल्यांदा आपण सगळे हे मापं लिहून घ्यावीत आणि मग ब्लाऊज कटिंग करताना खूप सोपं पडतं. कस्टमर जेव्हा ब्लाऊज शिवायला येतं त्या टायमाला ते ब्लाऊज अंगावरून मापं घ्यायला सांगतात. मग त्या टायमाला आपण अंगावरून मापं कशी घ्यावीत ते पाहू. शोल्डरपासून कमर कमरपर्यंत पूर्ण उंची घ्यावी. तर इथे आहे पूर्ण उंची पंधरा. त्यानंतर आपण मागचा गळा मोजून घ्यायचा. तुम्ही अंदाज आता हा आठचा गळा आहे, कस्टमरला विचारून तुम्ही मागचा गळा पण वाढवू शकतात. त्यानंतर शोल्डर पाहूयात. तयार ब्लाऊजचे शोल्डर तीन आहे. तुम्ही गळ्यानुसार गळा मोठा असेल तर शोल्डर कमी जास्तही करू शकतात. त्यानंतर बाही उंची बाही लांबी पण म्हणू शकता तुम्ही ह्याला. बाही लांबी दहा आहे. तुम्ही क-, कस्टमरला जेवढी बाही लांबी पाहिजे असेल तेव्हा तेवढी तुम्ही कमी जास्तही करू शकतात. त्यानंतर दंडघेर, पूर्ण दंडघेर आलेला आहे अकरा. पुढील गळा मोजून घेऊयात. तयार ब्लाऊजचा पुढील गळा सहा आहे, तुम्ही कस्टमरनुसार घेऊ शकता. त्यानंतर मुंडा खोली मोजून घेऊयात. मुंडा खोली सहा, तुम्ही छातीनुसार मुंडा खोली घेऊ शकतात. त्यानंतर छातीचं माप अठ्ठावीस आहे. कमर घेर घेऊयात. चोवीस. तर याप्रमाणे आपण ब्लाऊजच्या अंगावरून मापे घ्यावीत. पुढील भागामध्ये आपण पेपर पॅटर्नवर ब्लाऊजची मापे कशी घ्यावीत हे पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.